नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पुढील चोवीस तास धोधो, पुणे पालघरला रेड अलर्ट, मुंबईत मुसळधार. राज्यात पावसाने जोर धरला असून कालपासून मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. तर पुणे, ठाणे, नाशिकातही पावसाची जोर कायम आहे. त्या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने पुणे, पालघर आणि सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला. तर मुंबई, ठाणे, विदर्भाला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. या दरम्यान परिसरात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. तर पुढील पाच दिवस राज्यात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. पुढचे चोवीस तास महत्वाचे. राज्यातील पुढील चोवीस तास अत्यंत महत्वाचे असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच पुढील पाच ता पाच दिवस राज्यात असाच पाऊस राहील याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसाची शक्यता I am D कडून वर्तवण्यात आली आहे. यामुळे पंचावन्न ते पासष्ट किमी प्रति तास वेगाने वारे वाहणार आहे. पुणे साताऱ्याला रेड अलर्ट. हवामान विभागाने पुणे, पालघर आणि साताऱ्याला पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर मुंबई, ठाणे, विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया येथे पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, जयपूर, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला. नाशिकात पावसाचा संततधार, गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ. नाशिकातही पावसाचा संततधार सुरू असून पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीतही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. नाशिक शहरात गेल्या चोवीस तासात पंच्याहत्तर पॉईंट एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर नाशिकात आजही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणातील पाणी साठ्यात वाढ होत असल्याचे दिसत आहे. विभागातील एकूण आठशे सत्याहत्तर प्रकल्पात एकवीस पॉईंट चौतीस टक्के पाणीसाठा आहे. जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू झाली असून शनिवारी सायंकाळपर्यंत पाणीसाठा दहा पॉईंट बारा टक्क्यांवर पोहोचला आहे.